ताज्या बातम्यांसाठी महान करेला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला क्लिक करा. नागाव येथे संविधान दिनानिमित्त सामूहिक संविधान वाचन व संविधान जनजागृती फेरी संपन्न. नागाव येथे अमृत महोत्सवी संविधान वर्षाच्या सांगता समारंभाच्या निमित्ताने संविधान दिनानिमित्त ग्रामपंचायत नागाव, केंद्रशाळा, कन्याशाळा, नागाव हायस्कूल, स्वराज्य विद्यानिकेतन व सर्व ग्रामस्थांच्या वतीनं केंद्र शाळेच्या पटांगणावर सामूहिक संविधान उद्देश पत्रिकेचं वाचन करण्यात आलं. तसेच प्रत्येक शाळेच्या विद्यार्थ्यांची प्रातिनिधिक स्वरूपात भाषणे संपन्न झाली.
यावेळी संविधानाचे शिल्पकार भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या मूर्तीचे पूजन लोकनियुक्त सरपंच विमल शिंदे यांच्या हस्ते करण्यात आले. संविधान उद्देश पत्रिका व संविधान पुस्तिकेचे पूजन ग्रामविकास अधिकारी विठ्ठल कांबळे यांनी केलं. संविधान जनजागृती फेरीचे उद्घाटन पंचायत समिती सदस्य उत्तम सावंत यांच्या हस्ते करण्यात आले. या कार्यक्रमाचे सूत्रसंचालन व प्रास्ताविक केंद्र शाळेचे अध्यापक विजय कांबळे यांनी केलं, तर आभार प्रदर्शन ग्रामपंचायत सदस्य अभिनंदन सोळंकुरे यांनी केलं. यानंतर सर्व शाळांच्या वतीनं एकत्रित संविधान जनजागृती फेरी संपूर्ण गावातून काढण्यात आली. या फेरीत काही विद्यार्थी डॉक्टर बाबासाहेबांच्या वेशभूषेत सामील झाले होते. संविधानाविषयी विविध घोषवाक्य असणारे फलक घेऊन विद्यार्थी सहभागी झाले होते. संविधानाचा विजय असो, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांचा जयघोष करीत ही रॅली संपन्न झाली. तसे नागाव फाटा परिसरात ज्ञानगंगा विद्यालय, आंबेडकर परिसरात आदर्श विद्यालय व इंदिरानगर झोपडपट्टी परिसरात इंदिरा विद्या मंदिर यांच्या वतीनं संविधान जनजागृती फेरी संपन्न झाली. तसेच गावातील सर्व शाळांना व शासकीय कार्यालयांना संविधान उद्देश पत्रिकेचं वाटप डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर जयंती उत्सव कमिटी नागाव यांच्या वतीनं करण्यात आलं. संपूर्ण गावातून एकत्रित कार्यक्रम आयोजित केल्याने या कार्यक्रमाला व्यापक स्वरूप प्राप्त झालं. या कार्यक्रमाला सर्व ग्रामपंचायत सदस्य, सदस्या, कर्मचारी, सर्व शाळांचे मुख्याध्यापक, शिक्षक, विद्यार्थी, कर्मचारी, नागरिक मोठ्या संख्येने उपस्थित होते. महानकार्य न्यूजसाठी विद्याधर कांबळे, पुलाची शिरोली.